नमस्ते मित्रांनो, तर हा माझा यूट्यूबचा फर्स्ट ब्लॉग आहे. तर आज आपण चाललेलो आहे कोकणात शिमग्यासाठी. तर आमच्याकडचा शिमगा कसा असतो हे तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमधून दाखवेलच. तर चला तर मग आपण सुरुवात करूया.
आता आपण भोरमध्ये एंटर झालेलो आहे. आता आपण जरा थोडा वेळ थांबलेलो आहे नेकलेस पॉईंटला. हा बघा नेकलेस पॉईंट. भोरमध्ये आला की तुम्ही भोरमध्ये जाताना हा नक्की पॉईंट बघा, एकदम खूप भारी आहे. या पॉईंटचं नाव आहे नेकलेस पॉईंट. चला तर आपण पुढचा प्रवास सुरू करू. भोरमार्गे जाताना हा रोहिडेश्वर किल्ला लागतो. चला तर आपण पुढे जाऊ. आता आपण नीरा देवघर डॅम पाशी पोहोचलेलो आहे आणि हा जो डॅम आहे खूप मोठा आहे. याच्यात अनेक गावं गेलेली आहेत. आता हा आपल्याला घाटाच्या एंडिंगपर्यंत हा आपल्याला आपल्यासोबत असणार आणि तुम्ही व्ह्यू बघू पण शकता. सगळे पर्वतरांगा, सह्याद्री पर्वतरांगा इथनं सुरुवात होते. चला तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करू परत एकदा. रोडचं काम सुरू आहे, तुम्ही बघू शकता किती धूळ माती आहे. तुम्ही जर उन्हाळ्यात कोकणात जाणार असाल ह्या मार्गे तर येताना पूर्ण पॅक वगैरे होऊन या. आणि जुना पहिला रोड होता ना तो असा खालना होता, तुम्ही बघू शकता इकडे. हा पहिला जुना रोड होता तो खालना होता. जेव्हा धरण बांधलं त्यामध्ये अनेक गावं गेलेत, त्यातला एक प्रूफ हा रोड. चला. वरंधा घाटातनं जाताना आपल्याला अजून एक किल्ला लागतो, म्हणजे हा शिरगावचा किल्ला आणि याला मोहनगड पण म्हणतात. हे तुम्हाला जर समोर ते दिसत असेल डोंगर, तो आहे राजगड आणि हा आहे torna. आणि इथनं खाली गेल्यावर हा दिसतो आभाळाच्या इथं आहे तो राजगड. चला, हा इथं जे गाव आहे ते आत्ता वसलेलं आहे, कारण की हा जो डोंगर आहे त्या डोंगराखाली गाव होतं पहिलं. माळींसारखीच घटना झाली होती, पूर्ण डोंगर त्या गावावर दरड कोसळली होती. आणि हे आपलं महाड आहे आता हे पूर्ण.
आपली ही वर्ल्ड क्लास भजी आणि त्यासोबत ठेचा राड आहे. घाट उतरल्यानंतर शेवटचा किल्ला हा खावळा किल्ला. त्यानंतर आपण महाडमध्ये उतरतो येत ना खालून. कोकणात जायला तसे म्हटले तर तीन मार्ग आहेत, मुळशी, ताम्हिणी आणि एक महाबळेश्वर. हे तीन मार्ग आहे. आपण भोर मार्गे चाललोय. चला, प्रवासाला सुरुवात करू परत आपण. फायनली आपला घाट संपलेला आहे. आता आपण पुणा मुंबई एक्सप्रेसवेला जॉईन झालेलं आहे. तिकडनं आपल्याला अजून 50-60 किलोमीटरला जायचं आहे खेडपर्यंत. तिकडनं माझं गाव अजून 12 किलोमीटर आहे. तर चला, सुरुवात करू आपण. फायनली मी माझ्या गावाला पोचलेलो आहे. अर्धाच झाला पोचून, आवरून वगैरे जर झालेलं आहे. आता होळी पेटवलेली आहे, तिसरी होळी. म्हणजे तुम्हाला माहिती असेल कोकणात पहिली होळी, दुसरी होळी पेटवली जाते. आता ही कितवी मला नाही माहिती, कारण की मी आज आलोय. विचारून बघतो. चला तर आपण तिकडे जाऊ डायरेक्ट.